नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. नागपुरात काही वर्षापूर्वी घडलेला किस्सा. एक स्त्री शेजारच्या तरुणाला सख्ख्या भावागत प्रेम करायची. त्या स्त्रीनं त्याला घडविलं, वाढवलं, शिक्षण दिलं, मदत केली. पुढे तो नोकरीनिमित्तानं मुंबईत गेला. कालांतरानं या स्त्रीची मुलगी तरुण झाली, शिकली सवरली. नोकरीसाठी या स्त्रीनं मग आपल्या या मानलेल्या भावाकडे तिला मुंबईला पाठवलं. त्या मानलेल्या भावानं मात्र तिला मोठ्या खुबीनं एक दिवस वेश्या व्यवसायात ढकललं. मित्रांनो, शासनाचे निर्णय किंवा योजना याच पद्धतीच्या असतात. राज्यकर्ते, सत्तेतले, शासनातले, प्रशासनातले प्रत्येक निर्णय, योजना आपल्या भल्यासाठी, राज्याच्या प्रगतीसाठी आखतात, जाहीर करतात. पण त्या देखण्या आणि सुंदर योजना पुढे वेश्यागत त्याची गत होते. कारण राज्यकर्ते देखील त्या उत्तम योजनांवर, त्या निर्णयांवर तुटून पडतात. म्हणजे अनेकदा एखादा बापच जसा आपल्या मुलीवर बलात्कार करतो तसं त्या योजनांचं होतं. त्या योजनांची विल्हेवाट लावल्या जाते. सारेच त्या योजनांना गैरफायदा घेत त्यावर तुटून पडतात आणि त्या योजनांची, त्या निर्णयांची वाट लावतात, तिची गत वेश्यासारखी करतात. अण्णा हजारेंनी अतिशय चांगला निर्णय शासनाकडून हिसकावून घेतला. त्यांना तो निर्णय घ्यायला भाग पाडलं. अर्थातच तो निर्णय होता माहितीचा अधिकार. अतिशय चांगला असा हा निर्णय सरकारनं जाहीर केला. सुरुवात केवळ आपल्या राज्यापासून करूया. विलासराव मुख्यमंत्री असताना अण्णा हजारेंनी त्यांना तो निर्णय घ्यायला भाग पाडला. पण पुढे घडलं काय? याच निर्णयाची त्या मुलीसारखी राज्यातल्या आरटीआय ॲक्टिव्हिस्टनी मोठ्या प्रमाणात वाट लावली. पण जे मला आठवतं, ठाण्याचे एक ठाणे महापालिकेचे एक आयुक्त होते. त्यांनी एक दिवस मला विश्वासात घेत असं सांगितलं की आपल्या या राज्यातल्या महानगरातून जेथे सदनिकांना मोठा भाव आहे, मग ते मुंबई असेल, ठाणे जिल्हा असेल, नाशिक, पुणे, नागपूर, संभाजीनगर या ठिकाणी ज्या इमारती उभ्या केल्या जातात, एकदा का अमुक एखाद्या भूखंडावर इमारत उभी राहते आहे कळल्यानंतर स्थानिक आरटीआय एक्टिविस्ट लगेचच त्या भूखंडाविरुद्ध, त्या इमारतीविरुद्ध माहितीचा अधिकार टाकतात. अर्थातच प्रत्येकच इमारतीमध्ये बेकायदेशीर बांधकाम केलेलं असतं. म्हणजे कायद्याच्या कचाट्यात जर या राज्यातल्या बिल्डिंग्स पकडायच्या झाल्यास अख्खा महाराष्ट्र विशेषतः इमारतींच्या बाबतीमध्ये जमीनदोस्त करावा लागेल, कारण एवढ्या त्या बेकायदेशीर असतात. पण त्याचा नेमका गैरफायदा हे आरटीआय एक्टिविस्ट घेतात. त्यामुळे जो बिल्डर ती बिल्डिंग बांधतो, आणि तुम्हाला तर ठाऊक आहे की प्रशासनातले, शासनातले अधिकारी, आमदार, खासदार, मंत्री हे स्वतःच बिल्डर आहेत, पण त्यांची ताकद मोठी असून देखील त्यांना या आरटीआय ॲक्टिव्हिस्टसमोर झुकावं लागतं. त्यामुळे अमुक एखादी इमारत बांधताना त्या बिल्डरला जसे महापालिकेपासून तर अधिकाऱ्यांपर्यंत, स्थानिक गुंडांपर्यंत, स्थानिक नेत्यांपर्यंत पैसे मोजावे लागतात, त्यांना या आरटीआय ॲक्टिव्हिस्टसाठी देखील विशिष्ट रक्कम आता बाजूला काढावी लागते, मोजावी लागते, अन्यथा त्या इमारतीचं बांधकाम पूर्ण करणं शक्य होत नाही. मित्रांनो, हा असा प्रकार सर्रास घडतो. माहितीचा अधिकार वास्तविक चांगल्या दृष्टीनं, चांगल्या कामासाठी आणि पारदर्शी महाराष्ट्र घडवण्यासाठी अण्णा हजारेंनी अस्तित्वात आणण्यास भाग पाडला, पण लोकांनी त्या योजनेचा, त्या माहितीच्या अधिकाराचा गैरफायदा घेतला आणि आरटीआय एक्टिविस्ट नावाची एक वेगळी नवी जमात जन्माला आली, जी त्या भरोश्यावर जगते आहे, श्रीमंत होते आहे. मुंबई शहरातले 5, ठाणे जिल्ह्यातला 1 आणि पुणे शहरातले 2 हे असे आरटीआय एक्टिविस्ट आहेत की त्यांना मी ते थेट भिकारी असताना, म्हणजे त्या साऱ्यांना 2 वेळेच्या जेवणाची भ्रांत असताना, त्यातला एकच आरटीआय एक्टिविस्ट जो मुंबईतला नेता कम ॲक्टिविस्ट आहे, तो फक्त बऱ्यापैकी आर्थिक दृष्टीनं खाऊन पिऊन सुखी होता. पण ते सारेच्या सारे म्हणजे मुंबईतले हे 5, तो ठाणे जिल्ह्यातला आणि पुण्यातले ते दोघं, सुरुवातीला ज्यांना खाण्याची भ्रांत होती, दोन वेळच्या खाण्याची भ्रांत होती, पुढे अचानक त्यांचं महत्त्व आपल्या या राज्यात वाढलं. कारण अण्णा हजारे यांनी हा माहितीचा अधिकार आणला. या साऱ्यांना मी अतिशय जवळून ओळखतो. त्यांनी त्या माहितीच्या अधिकाराचा सखोल अभ्यास केला आणि त्या अधिकारातून त्यांनी वेगवेगळी कामं चव्हाट्यावर आणली. त्यामुळे ते या राज्यातले नामवंत आरटीआय एक्टिविस्ट ठरले. त्यांनी त्या भरवशावर प्रचंड पैसा कमावला. त्यातली कितीतरी प्रकरणं मला माहीत आहेत. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की हे आरटीआय एक्टिविस्ट सुरुवातीला म्हणजे समजा अमुक एखादा आरटीआय एक्टिविस्ट असेल आणि तो जर IRB कंपनीच्या मागे लागलेला असेल तर IRB company जर घाबरून त्याला काही पैसे मोजणार असेल तर तो त्याच कंपनीला आधी ज्या संकटात त्यांना टाकलं होतं त्यातून तो सही सलामत बाहेर काढण्याची देखील जबाबदारी घेतो. म्हणजे संकटात टाकणारा पण आरटीआय एक्टिविस्ट आणि त्याच संकटातून बाहेर काढणारा देखील आरटीआय एक्टिविस्ट. हे इतके बिलंदर आहेत. अर्थात IRB company मी हे उदाहरण दिलं, असे कितीतरी कंपन्यांची मी उदाहरणं तुम्हाला सांगू शकतो. अतिशय बिलंदर असे हे सारे आरटीआय एक्टिविस्ट, ज्यांच्या या बेधुंद वागण्यावर शेवटी स्वतः फडणवीसांना देखील लक्ष घालावं लागलं. म्हणजे मुंबईतले दोन आरटीआय एक्टिविस्ट इतके बिलंदर निघाले की त्यांच्या बेधुंद वागण्याला शासन, प्रशासन, मंत्री, आमदार, थोडक्यात काय, जे या आरटीआय ॲक्टिव्हिस्टशी संबंधित आहेत, ज्यांना माहितीचा अधिकार घाबरवून सोडतो, त्या पद्धतीचे मग ताकदवान बिल्डर असतील, कारखानदार असतील, अमुक असतील, तमुक असतील, ते सारे एवढे त्रस्त झाले होते की शेवटी थेट फडणवीसांना त्या दोघांना ताळ्यावर आणावं लागलं. ज्या मंडळींना दोन वेळच्या खाण्याची भ्रांत, त्या मंडळींची आजची मालमत्ता 1000 कोटींच्या वर आहे. पोलिसांना मी नावं द्यायला तयार आहे. त्यांनी त्यांच्या मालमत्तेचा नेमका तपास करणं गरजेचं आहे. अन्यथा आरटीआय एक्टिविस्ट म्हणजे एक मोठी डोकेदुखी. म्हणजे मला पुण्यातला एक आरटीआय एक्टिविस्ट असा माहिती आहे की तो वरकरणी अतिशय सोज्वळ आणि स्वच्छ भूमिका घेत समाजावर दर दिवशी विशेषतः वेगवेगळ्या चॅनल्सवर येऊन, वाहिन्यांवर येऊन बोंबा ठोकत असतो, शिवीगाळ करत असतो, त्यांना वठणीवर आणण्याची भाषा करत असतो. त्यामुळे जो तो त्या आरटीआय एक्टिविस्ट किंवा त्या समाजसेवकाला एवढ्या घाबरतो की हा त्या भरवशावर विशेषतः पर्यावरण खात्याशी त्याचा व्यवसाय आहे, त्या पर्यावरण खात्याला घाबरवून सोडतो आणि त्या भरोशावर कोट्यावधी रुपये कमावतो. अर्थात सारेच्या सारे आरटीआय एक्टिविस्ट याच पद्धतीचे बिलंदर, भ्रष्ट, बदमाश आणि लोकांना घाबरवून सोडणारे. या दिवसामध्ये ज्यांच्याकडे बघून मला मोठ्या अपेक्षा आहेत ती एकमेव शेवटचा आशेचा किरण म्हणजे अंजली दमानिया. आणि तिच्या बाबतीत मला नेमकं काही सांगायचं आहे, काही प्रश्न तिच्या बाबतीत मला अनुत्तरित आहेत. अंजली दमानियाला माहितीच्या अधिकाराचा, त्यातल्या कायद्याचा प्रचंड अभ्यास आहे. तिचं त्या विषयात प्रावीण्य आहे, तिची कमांड आहे, ती धाडसी आहे, ती बोलकी आहे, ती बेधडक आहे. ती अमुक एखाद्या व्यक्तीच्या किंवा चुकीच्या निर्णयांबाबत मागे लागली की समोरच्याला सळो की पळो करून सोडते आणि त्यात सुधारणा घडवून आणण्यास भाग पाडते. पण अंजली देखील उद्या या इतर भामट्या, नालायक, नीच, भ्रष्ट माहितीच्या अधिकारात काम करणाऱ्या ॲक्टिव्हिस्ट पद्धतीनं वागायला लागली तर आम्हाला देखील ते शॉकिंग होईल. कारण अंजली लहानाची मोठी आमच्या सांताक्रूज पश्चिमेला झाली. ती माहेरची ब्राह्मण, मराठी ब्राह्मण. She married with Gujarati boy. घरची श्रीमंत आहे. त्यामुळे तिला या बाबतीत मोह होणार नाही असं वारंवार वाटत राहतं. पण याच अंजलीनं कबूल करूनही नितीन गडकरी यांचा विषय पुढे रेटला नाही.
सुरुवातीला तिनं आरोप केले, त्यानंतर ती महत्त्वाचे आरोप आणि पुरावे गडकरींच्या बाबतीमध्ये सिद्ध करणार होती, सांगणार होती, जाहीर करणार होती. पण तो विषय तिनं का संपवला? अंजली, गुणदोषांसहित समाजाला सामोरं जायचं असतं. सांगून टाकायचं की मी तो विषय का थांबवला, कारण आता तू अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे त्या अजित पवारांचा विषय, त्याला हात घातला आहे. तुझ्याकडे प्रचंड पुरावे आहेत. आम्ही सारे, आम्ही जोशी कुटुंबीय तुझ्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. अर्ध्या रात्री आम्हाला फोन कर, आम्ही तुझ्यासाठी धावत येऊ. पण विषय अर्ध्यावर सोडू नको. या इतर नालायक नीच आरटीआय ॲक्टिव्हिस्टच्या रांगेत तू कधीही जाऊन बसण्याची गरज तुला नाही. त्यामुळे ज्या पद्धतीनं गडकरी विषय अचानक तू थांबवला, संपवला, तेच जर उद्या अजित पवारांच्या बाबतीमध्ये घडलं, कारण मला ठाऊक आहे की साक्षात वरून ब्रह्मदेव जरी खाली उतरला तरीही तो अजित पवार आणि कुटुंबियाला वाचवू शकणार नाही, एवढे महत्त्वाचे पुरावे तुझ्याकडे आहे. पण तेच विषय थांबवायचा नाही, शेवटपर्यंत लावून धरायचा असतो आणि त्यातून माणूस अण्णा हजारे होतो, मोठा होतो, त्याला जगभर, देशभर, राज्यात सर्वत्र अत्र तत्र सर्वत्र मान मिळतो, सन्मान मिळतो. अंजली, अजित दादांचा विषय अर्ध्यावर सोडू नको आणि ज्या कुठल्या विषयामध्ये हात घालशील त्यामध्ये मागे हटायचं नसतं. कुठेही कॉम्प्रोमाइजची भाषा तोंडून बाहेर पाडायची नसते आणि आम्हाला ठाऊक आहे की तू त्यातली नाही. त्यामुळे अंजली, आम्ही कायम तुझ्या पाठीशी आहोत, तू अशीच पुढे जात राहा. मित्रांनो, माहितीचा अधिकार आणि आपल्या राज्यातले भामटे आरटीआय एक्टिविस्ट हा विषय इथे संपत नाही. मी त्यावर पुन्हा बोलणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.